मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोलीवाड्याचा. तोंडातून पाणी येईल आणि बोट चटाल, एवढी भारी टेस्टी चिलचिलीत कैरी कोळंबी खाशाल तर. आणि हो, ही कोलबी ना कोसा सकट खावाची, याच्यानंतर चव असते.
मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोलीवाड्याचा. मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोलीवाड्याचा. दर्या किनारी हात हातान घे, दे ग आधार संगतीचा. दर्या किनारी हात हातान घे, दे ग आधार संगतीचा. मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोलीवाड्याचा. मी डोलकर दर्या.